Shivchhatrapati परिसर अभ्यास भाग 2, इयत्ता चौथी, पाठ 12वा, पुरंदरचा वेढा व तह या पाठाचे संपूर्ण स्वाध्याय पाहूया. प्रश्न पहिला, रिकाम्या जागी कंसातील योग्य पर्याय लिहा. अ, त्यावेळची मुघली मुलखातील मोठी व्यापारपेठ म्हणजे टिंबटिंब. पर्याय पुणे, सुरत, दिल्ली. उत्तर आहे सुरत. आ, पुरंदरचा किल्लेदार टिंबटिंब मोठा जिद्दीचा वीर होता. पर्याय बाजीप्रभू, तानाजी, मुरारबाजी. उत्तर आहे मुरारबाजी. प्रश्न दुसरा, प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. अ, शिवरायांनी सुरत शहरावर छापा का घातला? उत्तर, औरंगजेब बादशहाच्या फौजा महाराष्ट्रात धुमाकूळ घालत होत्या, म्हणून बादशहावर जबरवचक बसवण्यासाठी शिवरायांनी सुरत शहरावर छापा घातला. आ, दिलेर खानाने पुरंदरला वेढा का दिला? उत्तर, पुरंदरसारखा प्रचंड व बळकट किल्ला घेतल्याशिवाय शिवरायांचा बिमोड होऊ शकणार नाही हे जाणून दिलेर खानाने पुरंदरला वेढा दिला. ई, मुघलांशी तह करण्याचे शिवरायांनी का ठरवले? उत्तर, मुघलांच्या सामर्थ्यापुढे शक्ती चालेना आणि युक्तीही उपयोगी पडेना, तेव्हा काही काळ माघार घेणेच योग्य असा विचार करून शिवरायांनी मुघलांशी तह करण्याचे ठरवले. ई, पुरंदरच्या तहात शिवरायांनी मुघलांना किती किल्ले देण्याचे कबूल केले? उत्तर, पुरंदरच्या तहात शिवरायांनी 23 किल्ले व त्या खालचा 4 लक्ष होनांचा मुलूख मुघलांना देण्याचे कबूल केले. प्रश्न तिसरा, 2-3 वाक्यात उत्तरे लिहा. अ, मुरारबाजीचे शौर्य पाहून दिलेर खान त्याला काय म्हणाला? उत्तर, मुरारबाजीचे शौर्य पाहून दिलेर खान त्याला म्हणाला, मुरारबाजी, तुझ्यासारखा समशेर बहादर मी आजवर पाहिला नाही. तू आमच्या बाजूला ये, कौल घे, बादशाह तुला सरदार करतील, जहागीर देतील, बक्षीस देतील. आ, मुरारबाजीने दिलेर खानास कोणते उत्तर दिले? उत्तर, बादशहाच्या बाजूला ये असे दिलेर खानाने सांगताच मुरारबाजीने चवताळून दिलेर खानाला उत्तर दिले, अरे आम्ही शिवाजी महाराजांची माणसे, तुझा कौल घेतो की काय? आम्हाला काय कमी आहे? तुझ्या बादशहाची जहागीर हवी कोणाला? प्रश्न चौथा, पाठात आलेल्या नावांच्या अक्षरांवरून शब्द पूर्ण करा. अ, औ. उत्तर औरंगजेब. आ पु. पु नावाच्या अक्षरावरून शब्द पुरंदर. ई मु मुरारबाजी. ई ज जयसिंग. उ दी. दी नावाच्या अक्षरावरून शब्द दिलेर खान. या पाठाचे संपूर्ण स्वाध्याय सुंदर अक्षरात लिहा आणि वाचन करा.